सारथी, बार्टी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांचा पुन्हा लॉंग मार्च सुरू झालाय. सरसकट सर्व विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्यात यावी या मागणीसाठी लॉंग मार्च काढण्यात आलाय. यापूर्वी पुण्यातील फुलेवाडा ते विधान भवन या दरम्यान सुरू केलेला लॉंग मार्च स्थगित करण्यात आला होता. सारथी, बार्टी, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्या फेलोशिपच्या मागणीसाठी सुरू झालेल्या लॉंग मार्चला सचिन खरात यांनी देखील पाठिंबा दर्शवलाय. विशाळगडावरील अनधिकृत मशीद बांधकामाविरोधात शिवप्रेमींचं आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू आहे. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आंदोलनस्थळी भेट देत शिवप्रेमींसोबत संवाद साधलाय. चांदवड तालुक्यातील रेल्वे हद्दीत तरुण सचिन कैलास हजारे औरंगाबाद परिसरातील व्यक्ती रेल्वेतून पडून याचा मृत्यू झालाय. मृतदेह चांदवड शासकीय रुग्णालयात नेण्यात आलाय. परिसरात वारंवार रेल्वे दरवाजातून व्यक्ती पडून मृत्युमुखी पडत असल्याच्या घटना घडतायत. रेल्वे प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. खारघर परिसरातील ओवे पेठ गावात 4 ते 5 चोरटे एका बिल्डिंगमध्ये सावधरित्या शिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. हे चोरटे अर्धनग्न अवस्थेत बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये दबा धरून बसल्याचंही दिसून येत आहे. धक्कादायक बाब म्हणजे या चोरट्यांकडे कोयता तसेच कडी कोयंडे तोडण्यासाठी मोठमोठी शस्त्र असल्याचंही सीसीटीव्हीमध्ये कैद झाले. नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण निर्माण आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सत्ताधारी शिवसेनेनंच आंदोलन केलंय. पालघरमधील चारोटी टोल नाक्यावर हे शिवसेनेने आंदोलन केलंय. महामार्गाच्या दुरावस्थेविरोधात शिवसेना आक्रमक झाली आहे. रस्त्यावर खड्डे असताना टोल का घेता असं म्हणत टोल न घेताच गाड्या सोडण्यास सुरुवात केली. यावेळेस मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सर्वाधिक पावसाचे ठिकाण अशी ओळख असलेल्या महाबळेश्वर पर्यटन स्थळी गेल्या 20-22 दिवसांपासून बरसणाऱ्या पावसाने महाबळेश्वरची जीवनवाहिनी अशी ओळख असलेला वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने भरलाय. महाबळेश्वर पाचगणीकरांची तहान भागवणारा वेण्णा तलाव तुडुंब भरलाय. अहमदनगर जिल्ह्यातील पुणतांबा फाटा येथे वाहतूक नियंत्रित करणाऱ्या पोलिसाने परप्रांतीय वाहन चालकाला शिवीगाळ करत मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. पोलीस कर्मचारी हातातील लाकडी दांड्याने वाहन चालकाला मारहाण करत असल्याचं या व्हिडिओत दिसतंय. पोलीस कर्मचाऱ्याने 1000 रुपयांची मागणी केली, मात्र पैसे न दिल्यानं मारहाण केल्याचं वाहन चालकाचं म्हणणं आहे.
संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा येथे एका मुस्लिम युवकाने हिंदू मुलीशी लग्न केल्याने हिंदू समाज आक्रमक झालाय. या हिंदू मुलीला फूस लावून पळवलं असल्याचा आरोपही करण्यात आला असून संगमनेर येथे आंबी खालसा गावापासून ते घारगाव पर्यंत सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आलाय. करवीर निवासिनी अंबाबाईच्या मंदिरातील दानपेट्यांची मोजदाद सुरू झाली आहे. अंबाबाई मंदिरातील दानपेट्यांची मोजदाद दर महिन्याला केली जाते. आता उन्हाळी सुट्टीनंतर मोजदाद सुरू आहे. अंबाबाईच्या चरणी सुमारे 1.5 कोटींचे दान जमा झाल्याचं पाहायला मिळतंय. रकमेची मोजदाद सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या समोर करण्यात येते. विठ्ठल दर्शनासाठी रांगेत उभ्या असणाऱ्या भाविकांसोबत चक्क सुरक्षा रक्षकाने हुज्जत घातली आहे. सुरक्षा रक्षकाने महिला भाविकाशी हुज्जत घालत धक्काबुक्की सुद्धा केली आहे. सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या उद्धट आणि उर्मटपणा समोर आलाय. सुरक्षा रक्षकाबद्दल स्थानिकांसह भाविकांमधून नाराजी व्यक्त होतीये. तसेच या सुरक्षा रक्षकावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी भाविकांकडून करण्यात येते. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिलं गोल रिंगण पुरंदावडे येथे पार पडलं. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं रिंगण पार पडलं. यावेळेस मोठ्या संख्येने वारकरी आणि स्थानिक नागरिकांची गर्दी होती. आषाढी वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने वारी मार्गावर आरोग्याची वारी पंढरीच्या दारी उपक्रम राबवण्यात येत आहे, ज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने वारकऱ्यांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांना औषधोपचार देण्यात येत आहेत. पंजाबप्रमाणे महाराष्ट्रातही 300 युनिट मोफत द्यावेत या मागणीसाठी शिवबाठा गटाकडून पुण्यात आंदोलन करण्यात आले. यावेळी नुकतेच शिवसेनेत शिवबाठामध्ये प्रवेश केलेले वसंत मोरे हे देखील आंदोलनामध्ये उपस्थित होते. अतिरिक्त वीज बिल लावणाऱ्या सरकारचा निषेध यावेळी करण्यात आला. यावेळी सरकार विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. उपोषणानंतर पहिल्यांदाच प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं सांगोला येथे आगमन झालंय. यावेळेस त्यांचे सांगोलाकरांकडून जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळेस हाके यांनी विधानसभेमध्ये तरुण रक्ताचे आमदार गेले पाहिजेत असं वक्तव्य केलंय. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांनी पुन्हा एक वेगळा मीडियाला जुनी उत्तर देऊन बोलण्याचं टाळलंय. या संदर्भात कमिटी नेमली आहे, त्या कमिटीला मी उत्तर देईन, मी माध्यमांना कोणत्याही प्रकारचं उत्तर देणार नाही असंही पूजा खेडकर यांनी वक्तव्य केलंय.
वातावरणात झालेल्या बदलामुळे नाशिक जिल्ह्यात डेंग्यू, चिकनगुनिया आदी साथीच्या रोगांची लागण सुरू झाली आहे. मालेगावी थंडी, ताप, खोकला अशा व्हायरल आजारांच्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यात डेंग्यू सदृश 22 रुग्णांच्या रक्ताचे नमुने हे चाचणीसाठी पाठवले असून त्या व्यतिरिक्त 2 रुग्ण हे डेंग्यू पॉझिटिव्ह सापडले आहेत. मालेगाव महानगरपालिकेतर्फे योग्य ती खबरदारी घेण्यात आली असून तसंच नागरिकांना देखील आवाहन करण्यात आलंय. खारघर पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक होतंय. सुमारे 13,00,050 रुपयांचे 82 चोरी आणि गहाळ झालेले मोबाईल खारघर पोलिसांनी शोधून त्यांच्या मूळ मालकांना परत केलेत. खारघर पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमासंबंधित मोबाईल परत करण्यात आले असून यातून 800 मोबाईल ट्रेस करण्यात आले असून लवकरच मोबाईल हस्तगत करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या कामगिरीचं वरिष्ठांकडून आणि नागरिकांकडून खारघर पोलिसांचं कौतुक करण्यात आलंय. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर यांचा आणखी एक प्रताप समोर येतोय. मुळशी तालुक्यातील शेतकऱ्याला त्यांनी धमकी दिली होती. हातामध्ये बंदूक घेऊन शेतकऱ्याला धमकावण्यात आलं होतं. बंदुकीचा धाक दाखवत त्यांनी दमदाटी सुद्धा केली होती, अरेतुरेची भाषा सुद्धा केली होती. शेतकऱ्याला दमदाटी करतानाचा हा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. सारथी बार्टी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांचा पुन्हा लॉंग मार्च सुरू झालाय. सरसकट सर्व विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्यात यावी या मागणीसाठी लॉंग मार्च काढण्यात आलाय. यापूर्वी पुण्यातील फुलेवाडा ते विधान भवन या दरम्यान सुरू केलेला लॉंग मार्च स्थगित करण्यात आला होता. सारथी बार्टी महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्या फेलोशिपच्या मागणीसाठी सुरू झालेल्या लॉंग मार्चला सचिन खरात यांनी देखील पाठिंबा दर्शवलाय. विशाळगडावरील अनधिकृत मशीद बांधकामाविरोधात शिवप्रेमींचं आझाद मैदानावर धरणं आंदोलन सुरू आहे. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आंदोलन स्थळी भेट देत शिवप्रेमींसोबत संवाद साधलाय.
चांदवड तालुक्यातील रेल्वे हद्दीत तरुण सचिन कैलास हजारे औरंगाबाद परिसरातील व्यक्ती रेल्वेतून पडून मृत्यू झालाय. मृतदेह चांदवड शासकीय रुग्णालयात नेण्यात आलाय. परिसरात वारंवार रेल्वे दरवाजातून व्यक्ती पडून मृत्युमुखी पडत असल्याच्या घटना घडत आहेत. रेल्वे प्रशासनानं याची दखल घ्यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. खारघर परिसरातील ओवे पेठ गावात 4 ते 5 चोरटे एका बिल्डिंगमध्ये सावधरित्या शिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. हे चोरटे अर्धनग्न अवस्थेत बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये दबा धरून बसल्याचंही दिसून येतंय. धक्कादायक बाब म्हणजे या चोरट्यांकडे कोयता तसेच कडी कोयंडे तोडण्यासाठी मोठमोठे शस्त्र असल्याचंही सीसीटीव्हीमध्ये कैद झालंय. नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सत्ताधारी शिवसेनेनेच आंदोलन केलंय. पालघरमधील चारोटी टोल नाक्याजवळ शिवसेनेनं आंदोलन केलंय. महामार्गाच्या दुरावस्थेविरोधात शिवसेना आक्रमक झाली आहे. रस्त्यावर खड्डे असताना टोल का घेता असं म्हणत टोल न घेताच गाड्या सोडण्यास सुरुवात केली. यावेळेस मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. वातावरणात झालेल्या बदलामुळे नाशिक जिल्ह्यात डेंग्यू, चिकनगुनिया आदी साथीच्या रोगांची लागण सुरू झाली आहे. मालेगावी थंडी, ताप, खोकला अशा व्हायरल आजारांच्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यात डेंग्यू सदृश 22 रुग्णांच्या रक्ताचे नमुने हे चाचणीसाठी पाठवले असून त्या व्यतिरिक्त 2 रुग्ण हे डेंग्यू पॉझिटिव्ह आहेत. मालेगाव महानगरपालिकेतर्फे योग्य ती खबरदारी घेण्यात आली असून तसेच नागरिकांना देखील आवाहन करण्यात आलंय. खारघर पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक होत आहे. सुमारे 13,00,050 रुपयांचे 82 चोरी आणि गहाळ झालेले मोबाईल खारघर पोलिसांनी शोधून त्यांच्या मूल मालकांना परत केलेत. खारघर पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमासंबंधित मोबाईल परत करण्याच्या या कार्यक्रमात मोबाईल परत करण्यात आले आहेत. यातून 800 मोबाईल ट्रेस करण्यात आले असून लवकरच मोबाईल हस्तगत करण्यात येण्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरचा आणखी एक प्रताप समोर येतोय. मुळशी तालुक्यातील शेतकऱ्याला त्यांनी धमकी दिली होती. हातामध्ये बंदूक घेऊन शेतकऱ्याला धमकावलं होतं. बंदुकीचा धाक दाखवत त्यांनी दमदाटी केली होती. अरेतुरेची भाषा करत शेतकऱ्याला दमदाटी केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय.
मुंबई गोवा या महामार्गावर गोव्यातील पेडणे मालपे भागात महामार्गावर दरड कोसळली आहे. त्यामुळे वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली असून रस्त्याच्या बाजूची संरक्षण भिंत कोसळली आहे. राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू असताना डोंगरावरील माती आणि दगड रस्त्यावर येण्याचं प्रमाण मुंबई गोवा महामार्गावर वाढलंय. तुर्तास वाहतूक दुसरीकडून वळवली असली तरी प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. संबंधित ठेकेदाराने युद्ध पातळीवर रस्त्यावर आलेला भराव बाजूला करण्याचं काम सुरू आहे.
नमस्कार, मी अभिनेत्री जान्हवी किल्लेकर आणि मी येते तुम्हा सगळ्यांशी गप्पा मारायला सेलिब्रिटी कॉलिंगमध्ये. जर तुम्हालाही माझ्याशी गप्पा मारायच्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि माझ्याशी गप्पा मारा. Thank you.
सारथी, बार्टी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांचा पुन्हा लॉंग मार्च सुरू झालाय. सरसकट सर्व विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्यात यावी या मागणीसाठी लॉंग मार्च काढण्यात आलाय. यापूर्वी पुण्यातील फुलेवाडा ते विधान भवन या दरम्यान सुरू केलेला लॉंग मार्च स्थगित करण्यात आला होता. सारथी, बार्टी, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्या फेलोशिपच्या मागणीसाठी सुरू झालेल्या लॉंग मार्चला सचिन खरात यांनी देखील पाठिंबा दर्शवलाय. विशाळगडावरील अनधिकृत मशीद बांधकामाविरोधात शिवप्रेमींचं आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू आहे. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आंदोलनस्थळी भेट देत शिवप्रेमींसोबत संवाद साधलाय. चांदवड तालुक्यातील रेल्वे हद्दीत तरुण सचिन कैलास हजारे औरंगाबाद परिसरातील व्यक्ती रेल्वेतून पडून याचा मृत्यू झालाय. मृतदेह चांदवड शासकीय रुग्णालयात नेण्यात आलाय. परिसरात वारंवार रेल्वे दरवाजातून व्यक्ती पडून मृत्युमुखी पडत असल्याच्या घटना घडतायत. रेल्वे प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. खारघर परिसरातील ओवे पेठ गावात 4 ते 5 चोरटे एका बिल्डिंगमध्ये सावधरित्या शिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. हे चोरटे अर्धनग्न अवस्थेत बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये दबा धरून बसल्याचंही दिसून येत आहे. धक्कादायक बाब म्हणजे या चोरट्यांकडे कोयता तसेच कडी कोयंडे तोडण्यासाठी मोठमोठी शस्त्र असल्याचंही सीसीटीव्हीमध्ये कैद झाले. नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण निर्माण आहे.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सत्ताधारी शिवसेनेनंच आंदोलन केलंय. पालघरमधील चारोटी टोल नाक्यावर हे शिवसेनेने आंदोलन केलंय. महामार्गाच्या दुरावस्थेविरोधात शिवसेना आक्रमक झाली आहे. रस्त्यावर खड्डे असताना टोल का घेता असं म्हणत टोल न घेताच गाड्या सोडण्यास सुरुवात केली. यावेळेस मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सर्वाधिक पावसाचे ठिकाण अशी ओळख असलेल्या महाबळेश्वर पर्यटन स्थळी गेल्या 20-22 दिवसांपासून बरसणाऱ्या पावसाने महाबळेश्वरची जीवनवाहिनी अशी ओळख असलेला वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने भरलाय. महाबळेश्वर पाचगणीकरांची तहान भागवणारा वेण्णा तलाव तुडुंब भरलाय. अहमदनगर जिल्ह्यातील पुणतांबा फाटा येथे वाहतूक नियंत्रित करणाऱ्या पोलिसाने परप्रांतीय वाहन चालकाला शिवीगाळ करत मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. पोलीस कर्मचारी हातातील लाकडी दांड्याने वाहन चालकाला मारहाण करत असल्याचं या व्हिडिओत दिसतंय. पोलीस कर्मचाऱ्याने 1000 रुपयांची मागणी केली, मात्र पैसे न दिल्यानं मारहाण केल्याचं वाहन चालकाचं म्हणणं आहे. संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा येथे एका मुस्लिम युवकाने हिंदू मुलीशी लग्न केल्याने हिंदू समाज आक्रमक झालाय. या हिंदू मुलीला फूस लावून पळवलं असल्याचा आरोपही करण्यात आला असून संगमनेर येथे आंबी खालसा गावापासून ते घारगाव पर्यंत सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आलाय. करवीर निवासिनी अंबाबाईच्या मंदिरातील दानपेट्यांची मोजदाद सुरू झाली आहे. अंबाबाई मंदिरातील दानपेट्यांची मोजदाद दर महिन्याला केली जाते. आता उन्हाळी सुट्टीनंतर मोजदाद सुरू आहे. अंबाबाईच्या चरणी सुमारे 1.5 कोटींचे दान जमा झाल्याचं पाहायला मिळतंय. रकमेची मोजदाद सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या समोर करण्यात येते. विठ्ठल दर्शनासाठी रांगेत उभ्या असणाऱ्या भाविकांसोबत चक्क सुरक्षा रक्षकाने हुज्जत घातली आहे. सुरक्षा रक्षकाने महिला भाविकाशी हुज्जत घालत धक्काबुक्की सुद्धा केली आहे. सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या उद्धट आणि उर्मटपणा समोर आलाय. सुरक्षा रक्षकाबद्दल स्थानिकांसह भाविकांमधून नाराजी व्यक्त होतीये. तसेच या सुरक्षा रक्षकावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी भाविकांकडून करण्यात येते. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिलं गोल रिंगण पुरंदावडे येथे पार पडलं. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं रिंगण पार पडलं. यावेळेस मोठ्या संख्येने वारकरी आणि स्थानिक नागरिकांची गर्दी होती. आषाढी वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने वारी मार्गावर आरोग्याची वारी पंढरीच्या दारी उपक्रम राबवण्यात येत आहे, ज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने वारकऱ्यांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांना औषधोपचार देण्यात येत आहेत.
पंजाबप्रमाणे महाराष्ट्रातही 300 युनिट मोफत द्यावेत या मागणीसाठी शिवबाठा गटाकडून पुण्यात आंदोलन करण्यात आले. यावेळी नुकतेच शिवसेनेत शिवबाठामध्ये प्रवेश केलेले वसंत मोरे हे देखील आंदोलनामध्ये उपस्थित होते. अतिरिक्त वीज बिल लावणाऱ्या सरकारचा निषेध यावेळी करण्यात आला. यावेळी सरकार विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. उपोषणानंतर पहिल्यांदाच प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं सांगोला येथे आगमन झालंय. यावेळेस त्यांचे सांगोलाकरांकडून जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळेस हाके यांनी विधानसभेमध्ये तरुण रक्ताचे आमदार गेले पाहिजेत असं वक्तव्य केलं. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांनी पुन्हा एक वेगळा मीडियाला जुनी उत्तर देऊन बोलण्याचं टाळलंय. या संदर्भात कमिटी नेमली आहे, त्या कमिटीला मी उत्तर देईन, मी माध्यमांना कोणत्याही प्रकारचं उत्तर देणार नाही असंही पूजा खेडकर यांनी वक्तव्य केलं. वातावरणात झालेल्या बदलामुळे नाशिक जिल्ह्यात डेंग्यू, चिकनगुनिया आदी साथीच्या रोगांची लागण सुरू झाली आहे. मालेगावी थंडी, ताप, खोकला अशा व्हायरल आजारांच्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यात डेंग्यू सदृश 22 रुग्णांच्या रक्ताचे नमुने हे चाचणीसाठी पाठवले असून त्या व्यतिरिक्त 2 रुग्ण हे डेंग्यू पॉझिटिव्ह सापडले आहेत. मालेगाव महानगरपालिकेतर्फे योग्य ती खबरदारी घेण्यात आली असून तसंच नागरिकांना देखील आवाहन करण्यात आलं. खारघर पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक होतंय. सुमारे 13,00,050 रुपयांचे 82 चोरी आणि गहाळ झालेले मोबाईल खारघर पोलिसांनी शोधून त्यांच्या मूळ मालकांना परत केलेत. खारघर पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमासंबंधित मोबाईल परत करण्यात आले असून यातून 800 मोबाईल ट्रेस करण्यात आले असून लवकरच मोबाईल हस्तगत करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या कामगिरीचं वरिष्ठांकडून आणि नागरिकांकडून खारघर पोलिसांचं कौतुक करण्यात आलं. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर यांचा आणखी एक प्रताप समोर येतोय. मुळशी तालुक्यातील शेतकऱ्याला त्यांनी धमकी दिली होती. हातामध्ये बंदूक घेऊन शेतकऱ्याला धमकावण्यात आलं होतं. बंदुकीचा धाक दाखवत त्यांनी दमदाटी सुद्धा केली होती, अरेतुरेची भाषा सुद्धा केली होती. शेतकऱ्याला दमदाटी करतानाचा हा व्हिडिओ आता व्हायरल होतोय.